नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. एक नाही दोन नाही, तब्बल 40 वर्षानंतर आज राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार अखेर रायगडावर गेलेच. निवडणूक आयोगानं त्यांच्या पक्षाला दिलेल्या तुतारी या चिन्हाचं अनावरण आज त्यांनी रायगडावरून करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. ठीक आहे की राजकारणामध्ये झालेल्या उलथापालथीनंतर राष्ट्रवादी कॉंग्रेस हा पक्ष आणि चिन्ह उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडं गेल्यानंतर शरद पवार यांना पक्षाचं वेगळं नाव आणि चिन्ह नव्यानं घ्यावं लागलं. आता आयोगानं त्यांना तुतारी घेतलेला माणूस असं चिन्ह दिलेलं आहे. त्याचं अनावरण करण्यासाठी त्यांनी स्थळ निवडलं ते राजधानी रायगड. राजकारण करत असताना नेहमी शाहू, फुले, आंबेडकर इतकीच नावं घेणाऱ्या शरद पवार यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाचा आधार घ्यावा लागला. याचं मोठं आश्चर्य महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सामान्य लोकांमधून व्यक्त होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण खुद्द शरद पवार हे रायगडावर गेलेले आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास हा 50-60 वर्षांचा राहिलेला आहे. या त्यांच्या राजकीय प्रवासात त्यांनी अनेक धक्कादायक निर्णय घेतले. काँग्रेस सोडली, वेगळा पक्ष काढला, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, पुन्हा काँग्रेस सोडली, वेगळा पक्ष काढला. काँग्रेसला एका बाजूनं विरोध करायचा आणि सत्तेत मात्र काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसायचं, असे अनेक प्रयोग त्यांनी आत्तापर्यंत केलेले आहेत. हे सगळ्यांना गृहीत धरून राज्यात शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष अशी युती असताना शरद पवार आणि काँग्रेस यांची आघाडी महाराष्ट्रात असायची. शिवसेना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे तर पूर्वीपासूनच आपण हिंदुत्ववादी आहोत आणि हाच आमचा पहिला अजेंडा असल्याचं जाहीरपणे बोलत आलेले आहेत. त्याचवेळी याच काँग्रेस आणि विशेषतः शरद पवार आणि त्यांच्या समर्थक नेत्यांनी नेहमी हिंदुत्ववादी विचारसरणीवर सडकून टीका केलेली आहे. हा इतिहास आहे. म्हणजे त्यांच्या भाषणात एक मुद्दा कायम असायचा किंवा तो असतो, तो म्हणजे धर्मांध आणि धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष विचाराचे सरकार आणण्यासाठी आम्हाला मतदान करा असं आवाहन शरद पवार यांच्याकडून आत्तापर्यंत करण्यात आलेलं आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचा समान धागा हा हिंदुत्व आहे. अर्थातच हे दोन्ही पक्ष छत्रपती शिवाजी महाराज यांनाच आदर्श ठेवून काम करतात. 2014च्या निवडणुकीच्या आधीचा काळ आठवला तर त्यावेळचे गुजरातचे मुख्यमंत्री आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो देशभर सभांचा धडाका लावलेला होता आणि त्यांच्या सभांमुळं देशातलं जे चित्र बदलून गेलं, लाट निर्माण झाली, त्या प्रचारसभा सुरू करण्यापूर्वी नरेंद्र मोदी हे रायगडावर आलेले होते.
श्री शिवछत्रपती हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि त्यावेळी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आपल्या देशव्यापी दौऱ्याला त्यांनी सुरुवात केलेली होती. सांगायचा मुद्दा हा आहे की मताच्या राजकारणासाठी कधी भारतीय जनता पक्षानं किंवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधी छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करणं, त्यांच्यापुढं नतमस्तक होणं हे कधी टाळलेलं नाही आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. छत्रपतींचा आशीर्वाद म्हणूनच भारतीय जनता पक्षानं देशभर प्रचाराचा धडाका सुरू केलेला होता, त्यात त्यांना यशही मिळालं. तेव्हा हेच शरद पवार आणि काँग्रेसचे नेते त्यावेळी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यावर टीका करत होते. का तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद घेतला म्हणजे धर्मांध झाले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार, त्यांची शिकवण आणि संस्कार स्वीकारून चालणारे हे धर्मांध. शरद पवार यांची पूर्वीची भाषणं काढून पाहिली तर त्यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा उल्लेख स्पष्टपणे केल्याचं आपल्याला आढळून येणार नाही. नेहमी शाहू, फुले, आंबेडकरांचा महाराष्ट्र असाच उल्लेख हा त्यांच्या भाषणात असल्याचं आपल्याला दिसून येईल. याचा अर्थ शाहू, फुले आणि आंबेडकर यांचं नाव घेणं हे गैर आहे असं अजिबात नाही. त्यांचंसुद्धा सामाजिक सुधारणेमध्ये असलेलं योगदान हे विसरून चालणार नाही किंवा त्यांचं योगदान कोणी नाकारत सुद्धा नाही. त्यांनी जे केलेलं आहे, जो विचार समाजापुढं मांडलेला आहे तो आदर्शवतच आहे. पण ज्येष्ठ नेते शरद पवार यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेणं का ते टाळत होते हा सामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्यानंतर काय आठवतं तर शाहिस्तेखानाची छाटलेली बोटं, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा काढलेला कोथळा हेच आठवतं, कारण हाच इतिहास आहे. आजच डोंबिवलीमध्ये बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्या रायगड दौऱ्यावरून विधान केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं की मुस्लिम समाजाची मतं मिळणार नाहीत याच भावनेत शरद पवार होते, त्यामुळे ते कधी शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्याचं आठवत नाहीत. त्यांनी याबद्दल त्यांची एक मुलाखत पुण्यात घेतलेली होती, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी शरद पवारांना प्रश्नही विचारलेला होता असं त्यांनी आज सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्या दौऱ्यावरून अजित पवार यांचे आभारच मानलेले आहेत. 22 जानेवारी रोजी देशामध्ये रामजन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं भव्य असं मंदिर उभं राहिलं. 500 वर्षांच्या संघर्षाला यश आलं असल्यानं आज देशातील वातावरण भगवं झालेलं आहे, भगवमय झालेलं आहे.
प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे. एकीकडं हे वातावरण आणि दुसरीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा झंझावात आणि इतकी वर्ष सर्वांना गृहीत धरून केलेलं राजकारण पक्षफुटीनंतर अंगलट आल्यामुळं आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांना रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घ्यावे लागलेले आहेत, तेही तब्बल 40 वर्षानंतर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.